मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक कणकवली शहरात पटवर्धन चौकाजवळ पुलाखाली दुकानं लावून बसलेल्या परप्रांतीय व स्थानिक विक्रेत्यांमध्ये आज दुपारच्या सुमारास जोरदार बाचाबाची झाली नेमकं काय झालं पाहूयात जांभळाचा व्यवसाय माझा जवळजवळ चाळीस ते पंचाळीस वर्षाचा पारंपरिक धंदा आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा करायला जातो त्या ठिकाणी एक रुपयाची वस्तू दहा रुपयाची खरेदी करतात त्यामुळे त्यांच्या मतभेद होतात एवढंच सांगितलं वैद्यकीय तुम्ही धंदा करताय तो तुम्ही धंदा करा तर तिचा नवरा मला सांगतो तू मला कोण सांगा आम्ही कोण फुकट आम्ही का फुकट घेतो काय ही भाषा आणि ही बाई मला फोन करून एका तासापुढे माझ्या कॉल आहे टो टो तू ताबडतोब चौकात आहे नाही मी काय ते बघतो अरे ती सैनिक आहे बाळासाहेबांचा ही कोण आहे बाई माझ्या ऑल द रेकॉर्ड आहे मला सांगते तू अशी तिथं तू तिथं नाकारी आहे ती काय बाई मला सांगा आहे म्हणून एक स्त्री झाली म्हणून मला चॅलेंज करते ऐशीपासून मी राजकारणात आहे मी मी साहेबांना एवढं सांगतो जे योग्य असेल तर तुम्ही कारवाई करा संपूर्ण सहकार्य आम्ही तुमच्याशी द्यायला तयार आहोत मी पालकमंत्र्यांशी बोलतो तिथल्या स्थानिक आमदारांशी बोलतो तिथल्या खासदारांशी बोलतो विरोधी पक्ष वैभव नाईकशी बोलतो संदेश पारकरांशी बोलतो माझ्या आयुष्याची जवळजवळ बेचाळीस वर्ष करत आणि राजकारणामध्ये मी घालवली गेली गंडवर्ध्यांपासूनच मी कार्यकर्ते आहे परंतु साहेबांसमोर तुम्हाला सांगतो त्या स्थानिक मी सांगतो पालकमंत्र्यांना मी सांगतो की जर का स्थानिकावरती अन्याय झाला तर ह्याच्यापुढे जेवढ्या बी केसिस लोक लोकांसाठी घेतला त्यांना आणि तयार आहोत साहेबांना आम्ही सहकार्य करायला आमच्याही तयार आहोत पण त्यांनी आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे स्थानिकांना एवढा विरोध झालाय की हे लोक स्थानिक सर्व धंदे एक तर या स्थानिकानी त्यांना जागा दिली त्या जागेचा गैरफायदा करत आहेत आणि महिला वर्ग स्थानिकांच्या अंगावर येत आहेत आता तुम्हाला प्रकार सांगतो या मार्केटमध्ये तत्कालीन नगराध्यक्ष सन्माननीय नगर परिषद नगराध्यक्ष सन्मानित नलावडे गणेश मी पर्यायी जागा आम्हाला इथं करून दिली त्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सहाय्य केलं त्या ठिकाणी मार्केट नसल्यामुळे आम्हाला इथं बसायला जागा दिली आम्ही परप्रांतीला आपलेच माणसं म्हणून सामावून घेतली तीच लोक स्थानिकांच्या जीवार उठलेली आहेत आणि खोट्याच्या तक्रारी आमच्याकडनं करत आहेत सांगायची वस्तु एवढी आहे सांगायची विषय एवढाच आहे कारण फुलाच्या वेळी फुलं विकतात भाजी एवढी भाजी विकतात आणि हापूस नाव देवघर छापूच्या नावाखाली करण्यासाठी आंबा डुप्लिकेट विकतात जे लोक मासे विकतात फळं विकतात भंगार विकतात मग स्थानिकांनी कुठे जायचं हे माणसं इथल्या स्थानिकांना ही डोकेदुखी झालेली आहे ज्या प्रशासनाने आजच्या इथं निर्णय नाही दिला तर सर्व परप्रांतीय आम्ही स्थानिक एकत्र येऊन प्रशासनाला पहिले आम्ही एक गुजरात देऊन या सर्व परप्रांतीला आम्ही स्थानिक लोक इथून हाकलून देणार आहोत जे कायतरी काय करायचं असेल ते प्रशासन करेल मी सर्व लोकप्रतिनिधी आव्हान करतो हे जे परप्रांतीय आहेत हे येणाऱ्या काळाची डोकेदुखी आहे जेलया काळात ही खरोखर नोकरी जेव्हा ठरणारी आहे तरी ह्यांची प्रत्येक क्षेत्रात ह्याची घुसखोरी आहे जर प्रशासनाने स्थानिक प्रशासनाने वेळेचा आवर नाही घेतला तर आम्ही स्थानिक म्हणून इथे सक्षम आहोत आम्ही उद्यापासून यांच्यावर कामाला लागलेला आहोत एकच समोरचा सल्ला देतो आम्ही कुठल्याही माणसाला परप्रांत की हा स्थानिक हा भेदभाव केला नाही परंतु स्थानिकांच्या जर गळपेची करत असतील प्रशासनाला जर खोटी प्र। बातमी देत असतील ज्यांनी आम्ही चाळीस चाळीस वर्ष झगडून स्थानिकाला न्याय दिला बाळसाहेब ठाकरे माध्यमातून इतर स्थानिक अंगाच्या माध्यमातून हे कोण घेऊन बसलात आमच्यासाठी आमच्यासाठी खोट्या नाटे तक्रारी झाल्या तर शंभर केशी घ्यायला आमच्यासारखा शिवसैनिक तयार आहे स्थानिक लोक तयार आहेत आमच्याच लोकांना सांगणार नाही तुम्हाला सांगतो आज या ठिकाणी काय निर्णय झाला नाही आमच्यावर खोट्या केशी झाल्या तर आम्ही स्वतःहून किती होते त्यांची दुकान काढून बाहेर फेकून देणार माझ्या काय लागायचं सेक्शन लावून घ्या आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईन युट्यूब चॅनल